भारतात एका शहरात रेल्वे स्टेशनवर युएफओ दिसल्यामुळे लोक घाबरली आणि आश्चर्यचकित झाली. सगळे लोक पागल सारखे वर बघू लागले. आणि मग तो विशालकाय युएफओ रेल्वे स्टेशनवर लँड झाला आणि त्यातून निरनिराळ्या प्रकारचे चित्रविचित्र शरीराचे भयानक मांसाहारी जीव, एलियन स्टेशनवर चालू लागले. रेल्वे स्टेशनवर इकडे तिकडे फिरणारे ते दुसऱ्या ग्रहावरील जीव रेल्वे स्टेशनवरील सामान्य भारतीय लोकांशी संवाद साधू लागले. त्यांच्याशी बोलू लागले. त्यांच्यापैकी काही एलियन्सनी तिकीट काढून लोकल ट्रेनने रेल्वेत प्रवास केला. मज्जा आली रे त्यांना, लय मज्जा आली साल्यांना. आणि मग त्या विस्मयकारक दिसत असलेल्या अंतरिक्ष जीवांनी आणि रेल्वे स्टेशनवरील भारतीय लोकांनी मिळून एक आठवण म्हणून खूप सारे क्यूट असे सेल्फी काढले. एक नंबर, एकदम कडक. ही सर्व फालतूगिरी करून झाल्यावर ते सगळे एलियन्स त्यांच्या युएफओ मध्ये घुसले, त्यामध्ये बसले ते आणि मग ते त्यांच्या ग्रहावर परतले. काय साला खतरनाक दिवस होता हा. अविस्मरणीय.